नमस्कार मित्रांनो, GR scanner या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, शासन परिपत्रके असतील, शासन निर्णय असतील याविषयी डिटेल माहिती मिळवण्यासाठी GR scanner या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉन दाबून सेट करा. मित्रांनो, आज या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा परिषद शिक्षकांच्या सर्वात आवडीचा व जिव्हाळ्याचा प्रश्न तो म्हणजे जिल्हा अंतर्गत बदली. शासन निर्णय 18 जून 2024च्या शासन निर्णयानुसार जिल्हा परिषद शिक्षकासाठी सुधारित जिल्हा अंतर्गत धोरण या ठिकाणी निश्चित करण्यात आलेले आहे. त्या अंतर्गत आज आपण विशेष संवर्ग भाग 1 याचे निकष आपण आता थोडक्यात पाहणार आहोत. चला तर मित्रांनो, सुरू करूयात. विशेष संवर्ग भाग 1 मध्ये कोणत्या शिक्षकांचा समावेश होतो तर बघा, पक्षाघाताने आजारी शिक्षक, जे शिक्षक पॅरालाइज आहेत असे शिक्षक, दिव्यांग शिक्षक असतील, अपंग शिक्षक असतील, त्यांचे पाल्य अर्थात मुले दिव्यांग असतील किंवा जोडीदार दिव्यांग असतील शारीरिक मानसिकदृष्ट्या असे शिक्षक, हृदय शस्त्रक्रिया झालेले शिक्षक, तसेच एकच मूत्रपिंड असलेले, मूत्रपिंड ट्रान्सप्लांट झालेले, डायलिसिस सुरू असलेले शिक्षक, यकृत प्रत्यारोपण झालेले शिक्षक, कॅन्सरने आजारी शिक्षक, मेंदूचा आजार असलेले शिक्षक, थॅलेसेमिया, कॅन्सर विकारग्रस्त मुलांचे पालक, जन्मजात गुणसूत्र दोषामुळे उद्भवणारे आजार असतील अशा पाल्यांचे पालक संवर्ग 1चा लाभ घेऊ शकतात. बघा, माजी सैनिक तसेच आजी सैनिक, अर्धसैनिक जवानाच्या पत्नी किंवा विधवा या ठिकाणी संवर्ग 1चा लाभ घेऊ शकतात. बघा, पुढचा मुद्दा आहे, विधवा महिला शिक्षिका असतील, कुमारिका अर्थात अविवाहित महिला शिक्षिका असतील, परित्यक्ता किंवा घटस्फोटित महिला शिक्षक असतील. बघा, सर्वात महत्त्वाचा पुढचा मुद्दा आहे तो म्हणजे वयाची 53 वर्ष पूर्ण झालेले शिक्षक देखील संवर्ग 1 मधून फॉर्म भरू शकतात. बघा, पुढचा मुद्दा आहे स्वातंत्र्य सैनिकाचा मुलगा, मुलगी, नात, नातू. पण हा लाभ कधीपर्यंत आहे? स्वातंत्र्य सैनिक हयात असेपर्यंत ते संवर्ग 1चा लाभ घेऊ शकतात. आणि सगळ्यात महत्त्वाचा या ठिकाणी नवीन एक मुद्दा ॲड केलेला आहे तो म्हणजे बघा, शिक्षक कर्मचाऱ्याच्या, मग तो महिला शिक्षक असेल किंवा पुरुष, त्यांच्या जोडीदारांना देखील खालील आजार असतील तर जोडीदारांना खालील आजार असल्यामुळे देखील हे शिक्षक कर्मचारी आपल्या बदलीचा फॉर्म संवर्ग 1 मधून भरू शकतात. बघा, जोडीदारांना कोणते आजार असल्यास ते बदली पात्र होऊ शकतात संवर्ग 1 मधून. बघा, हृदय शस्त्रक्रिया झालेले शिक्षक, मूत्रपिंड रोपण झालेले किंवा एकच मूत्रपिंड असलेले, डायलिसिस सुरू असलेले शिक्षक, यकृत प्रत्यारोपण झालेले शिक्षक, कॅन्सरने आजारी शिक्षक, मेंदूचा आजार असलेले शिक्षक आणि थॅलेसेमिया विकारग्रस्त शिक्षक. तर अशा पद्धतीने मित्रांनो, आज आपण विशेष संवर्ग भाग 1 यामध्ये कोणते शिक्षक फॉर्म भरून लाभ घेऊ शकतात याची डिटेल माहिती घेतलेली आहे. असे नवीन अपडेट मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.